नमस्कार. आज आपल्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे नेते, देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सर्व सहकारी, अमितजी असतील, JP Nadda साहेब असतील, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी देशात जो धुमाकूळ घातलेला, ऑनलाईन रम्मी असेल, लुडो असेल, ऑनलाईन ट्रेडिंग असेल, सारख्या गेमवर बंदी घालायचं विधेयक मंजूर केलं आणि त्याला आता देशभरात ह्या ऑनलाईन रम्मीला बंदी येणार आहे. तुम्हाला आठवत असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जेव्हा बावी, आपल्या जवळच्या बावी गावातला तरुण शेतकऱ्यानं स्वतःच्या पत्नी आणि मुलाच्या खुनानंतर आत्महत्या केली होती, त्या खुनाच्या पार्श्वभूमीवर, त्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर जेव्हा आम्ही खोलात गेलो, त्यावेळेस या ऑनलाईन रम्मी आणि गेमचा भस्मासूर लक्षात आला. आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते राणा जगजितसिंह पाटील साहेब असतील, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून ऑनलाईन रम्मी बंद व्हायला पाहिजे, ऑनलाईन ट्रेडिंग बंद व्हायला पाहिजे, लुडो सारखे जे ऑनलाईन गेम आहेत ते बंद व्हायला पाहिजे. हे तरुणाई पोखरत आहेत, ह्याच्यासाठी आम्ही प्रचंड या ठिकाणी काम केलं. त्यासाठी आंदोलन तर भारतीय जनता पार्टी सत्तेत असल्यामुळं आंदोलन करायचा प्रश्न नाही, पण या माध्यमातून आम्ही काम केलं आणि आज नरेंद्र मोदी सरकारनं या ऑनलाईन गेमला बंदी घातली. मला मनापासून धन्यवाद द्यायचे आहेत आणि या आपल्या माध्यमातून या चांगल्या निर्णयाबद्दल, हे सरकार जे चांगलं निर्णय घेत आहे त्यांना आणि त्यांच्या सगळ्या लोकांना आपण खंबीरपणे पाठीशी राहणार आहोत, हा शब्द या निमित्तानं द्यावा ही विनंती आपल्याला सगळ्यांना करतो. धन्यवाद.